याती भलती नारे नर हो करावा विचार न लगे चिंता कवना.
या रे या रे लहान थोर याती भलती नारी नर. अरे माझ्या मामांच्या दरबारामध्ये प्रत्येकाला येण्याचा अधिकार आहे. ऐका गडे ऐका, माझे मामा सगळ्यांना समान न्याय देतात, सगळ्यांना समान अधिकार देतात. ऐका गड्या ऐका, इथं स्त्री जरी आली तरी तिला सुद्धा अधिकार आहे गड्या, पुरुष जरी आला त्याला सुद्धा बसण्याचा अधिकार आहे. अरे श्रीमंत आला तरी त्याला म्हणजे मामा तीच बसायला जा ना बोलवता यायचं. ते कुठं? माझ्या मामांच्या दरबारामध्ये यायचं. काय यायचं, कशा करता यायचं? काय सुंदर माऊली महावैष्णव ज्ञानोबाराय हरिपाठामध्ये वर्णन करतात. का देवाच्या दारामध्ये यायचं? मुक्ती पाहिजे, मोक्ष पाहिजे, तर कुठं यायचं? देवाच्या दारामध्ये यायचं. बरं किती वेळ यायचं? देवाच्या द्वारी उभा क्षण भरी तेने मुक्तीचारी साधिलेल्या. ऐका गडे ऐका, तुम्ही माझ्या मामांच्या दरबारामध्ये क्षणभर आला आणि क्षणभर जरी येऊन बसला तर तुम्हाला मुक्ती मोक्ष मिळाल्याशिवाय राहणार नाही. मग ऐका गडे ऐका, न बोलवता यायचं ते कुठं? माझ्या मामांच्या दरबारामध्ये यायचं. मग माझ्या मामांच्या आपल्यावरती एवढे उपकार आहेत, एवढे उपकार आहेत की सांगता येऊ शकत नाही. एवढे उपकार आहेत काय सांगावं आता, सांगता येईल का आपल्याला मामांचे उपकार? किती मामांचे उपकार आहेत सांगताच येऊ शकत, एवढे उपकार आहेत. देवानं आपल्याला हे तोंड दिलं, चांगलं पाहण्यासाठी डोळे दिले, चांगलं बोलण्यासाठी तोंड दिलं, चांगलं ऐकण्यासाठी कान दिले, चांगल्या करता जे जे लागतं ते सगळं देवाने आपल्याला फुकट दिलं. पण हेच चालवण्याकरता जे लागतं ते कुणी कमवायचं? आपण कमवायचं. कुणी कमवायचं? आपण कमवायचं. ऐका गड्या ऐका, आपण देवाचं नामस्मरण करायचं, देवाची भक्ती करायची. देवानं चांगलं बोलण्यासाठी तोंड दिलं, आपण चांगलं या तोंडाने बोलत नाही. चांगलं पाहण्यासाठी डोळे दिले, पण या डोळ्याने चांगलं पाहत नाही. मग या तोंडाने चांगलं बोला, देवाचं नामस्मरण करा, देवाची भक्ती करा. माणसानं दान धर्म करावा. ऐका गड्या ऐका, तुम्ही केलेलं कर्म हे कर्म कधीच कुणाला चुकत नाही. ज्याचं कर्म चांगलं असतं ना त्याला धर्म मंडपामध्ये देव आणून बसवत असतो. ज्याचं कर्म चांगलं नसतं ना, माझे मामा त्याला आजूबाजून फिरवणार, पण धर्म मंडपामध्ये धर्माच्या जागेवरती बसून ऐक देणार. मग माणसानं काय करायचं तर कर्म चांगलं करायचं. कर्म चांगलं केल्याशिवाय तुम्हाला चांगल्या ठिकाणी येता येणार नाही. मग ऐका, देवाचं नामस्मरण करा, देवाची भक्ती करा. सेवा केल्याचं फळ माझे मामा तुम्हाला दिल्याशिवाय राहणार नाहीत. पण आपण नको त्या देवाची भक्ती करतो, पण चांगल्या देवाची भक्ती करतो का? नसलेले करतो का चांगल्या देवाची? आपण रस्त्याच्या कडेच देव मानतो, पण आपण देवाऱ्यातले देव मानत नाही. आपण नको त्या देवाला मानतो, पण मामांना मानत नाही. ऐका, आपण नको ते देव मानत जातो, रस्त्याच्या कडेच देव कसं निर्माण झालं? ऐका, झालं काय, एक जण माणूस असाच आपल्या पत्नीच्या कपाळाला कुंकू लावलेलं आणि त्याच्या हाताला लाल कुंकू लागलेलं. त्यानं काय केलं, ते लाल कुंकू होतं. पूर्वीची माणसं काय रुबाबात राहायची, काय थाटात जीवन जगायची, कडक कपडे घालायची, कपाळावरती त्यांच्या गंध असायचा, कपाळाला आपल्या डोक्याला टोपी असायची, पांढरी शुभ्र कपडे घालून गावामध्ये लोक फिरायची, दाढी असायची, मिशी असायची, अशी रुबाबात जीवन जगायची. आता तो काय राहिला नाही, ती संस्कृती राहिली नाही. मग पूर्वी पांढरी कपडे असल्यामुळं हाताला लाल सिंदूर लागलेला, कुठं पुसू कुठं पुसू कुठं पुसू कुठं पुसू करत करत बिचारा रस्त्यानं चालत चालत निघाला. त्याला एक रस्त्याच्या कडेला दगड दिसला. त्यानं काय केलं, तो लाल हात त्या दगडाला पुसला. पाठीमागचा येणारा शहाणा, त्याला वाटलं देवच आहे. त्यानं काय केलं, त्या दगडाचा सिंदूर आपल्या कपाळाला लावला, पाया पडला आणि पुढं निघाला. आता त्याच्या हाताला थोडं का नाही राहिलं का नाही. परत तो मनात विचार करत गेला, कुठं पुसू कुठं पुसू कुठं पुसू. बिचारा परत पुढं गेला. आता परत पुढं गेल्यानंतर त्यानं दुसऱ्या दगडाला पुसला. तिसरा येणारा शहाणा, त्यानं काय केलं, तिथला सिंदूर घेतला, आपल्या कपाळाला लावला, तिथं पाया पडला आणि पुढे विचार करत निघाला, कुठं पुसू कुठं पुसू. चालू दे रातभर असं. ऐका, असे आपले रस्त्याच्या कडेचे देव निर्माण झाले आणि त्याच देवाला आपण माझं म्हणू लागलो, त्या देवाचं दर्शन घेऊ लागलो. पण ऐका, जो खरा माणसातला देव आहे, ज्या देवानं तुम्हाला आम्हाला सुखाची प्राप्ती कशी व्हावी, मुक्ती कशी मिळावी, मोक्ष कसा मिळावा, या अज्ञान रूपी अंधकारातून तुम्ही ज्ञान रूपी प्रकाश मार्गाकडे कसं जावं, या ज्या संत महात्म्यांनी ज्या देवानी सांगितलं त्या देवाला म्हणायचं आपण बंद झालो. ऐका गड्या ऐका, हा माणसाचा जन्म त्र्याऐंशी लक्ष.